आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू MRPवर किमान 10 ते 60% सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10%पासून ते 60% बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या 40 वर्षांपासून शरद पवार यांनी महाराष्ट्राचे मंत्री, मुख्यमंत्री तसेच देशाचे कृषी मंत्री म्हणून काम पाहिले. गोरगरीब जनतेला, शेतकऱ्यांना त्यांनी आजवर न्याय दिलाय. पक्षातील त्यांचेच नातेवाईक अजित पवार यांनी पक्षाशी बंडखोरी करून भाजपशी हातमिळवणी केली. भाजप हा पक्ष फोडाफोडी व सत्तेसाठी लाचार आहे. याच अनुषंगाने त्यांनी अजित पवार यांना भ्रष्टाचाराची भीती दाखवून आपल्याशी जवळीक केली आहे आणि अजित पवार भीतीपोटी भाजपशी हातमिळवणी केली. पण आम्ही इचलकरंजी शहरातील शरद पवार गट म्हणूनच आम्ही काम करणार. आमचा बाप म्हणजे शरद पवार आहेत. आम्हीच शरद पवार जे आदेश देतील त्या पद्धतीने इथून पुढे काम करू. देशामध्ये पुन्हा लोकशाही आणू. राज्यात पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आणू. यामध्ये उद्धव ठाकरे शिवसेना गट, शरद पवार राष्ट्रवादी गट, काँग्रेस व अन्य मित्रपक्षांबरोबर हातमिळवणी करून राज्यामध्ये व देशामध्ये भाजपमुक्त असा देश करू. सध्या हुकुमशाही पद्धतीने देश चालवला जातोय. याला अडवण्यासाठी शरद पवार हेच मोठे नेते आहेत. त्यामुळे भाजप पक्षामध्ये फोडाफोडीचं राजकारण करून पक्ष फोडत आहेत. त्यामुळे कालचा निर्णय निवडणूक आयोगाने जो दिला, हा पक्ष अजित पवारांचा घड्याळ चिन्ह हे अजित पवारांना दिलं, हे आम्हाला माहीत होतं. पण शरद पवार हेच आमचे बाप आहेत. ज्यांनी आजवर या सर्व नेत्यांना मंत्रिपद दिलं त्यांनी आपल्या बापाला विसरले. त्यामुळे आम्ही शरद पवारांच्या बरोबर असू, त्यांचा आशीर्वाद घेऊन येणाऱ्या सर्व निवडणुका आम्ही शरद पवार गट म्हणून लढवू, असा आत्मविश्वास इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष नितीन जांभळे, मदन कारंडे यांनी दिला. जोपर्यंत शरद पवार यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे तोपर्यंत आम्ही शरद पवार म्हणूनच लढणार. इथून पुढे एकच ध्यास, फक्त शरद पवार.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number 7276748003.